MAREGAON WARTA.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था झरी जामणी येथे मार्गदर्शनपर कार्यक्रम. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था झरी जामणी येथे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गदर्शनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री पंकज डांगे, प्रभारी प्राचार्य तथा श्रीनी तारतंत्री यांनी भूषवले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री अनिलजी चिनकुंटवार, शिक्षक तसेच समाजसेवक व श्री मनोज गेडाम, शिक्षक तसेच सदस्य I M C committee, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था झरी जामणी हे उपस्थित होते. मंचावर मान्यवर म्हणून श्री श्रेयस गायकवाड, श्रीनी जोडारी आणि श्री शंतनू मुनघाटे, श्रीनी यांत्रिक मोटारगाडी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री शंतनू मुनघाटे यांनी केले. कार्यक्रमाचे संचालन श्री अविनाश गोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शनाची जबाबदारी श्री अविनाश तेलतुंबडे यांनी पार पाडली. प्रमुख पाहुणे श्री अनिलजी चिनकुंटवार यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जीवन प्रवासातील संघर्ष, यांची अंत्योदयाची संकल्पना व एकात्म मानववादी विचारधारा यावर प्रकाश टाकला. त्यांच्या मार्गदर्शनामुळे प्रशिक्षणार्थींना समाजाविषयी कृतज्ञता व बांधिलकीची जाणीव दृढ झाली. या कार्यक्रमात संस्थेतील सर्व शिक्षक वर्ग, कर्मचारी व शंभराहून अधिक प्रशिक्षणार्थी यांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केला. MAREGAON WARTA, Sachin Meshram, झरी, यवतमाळ.